नमस्कार मित्रांनो, Success English speaking A to Z या आपल्या मराठी यूट्यूब चॅनलमध्ये आपणा सर्वांचे स्वागत आहे. आपणास माहितीच आहे की हा चॅनल इंग्रजी शिकणाऱ्या प्रत्येकासाठी खूप महत्त्वाचा आहे. त्याप्रमाणे आम्ही प्रयत्न करत आहोत आणि पुढेही आम्ही आमचे प्रयत्न असेच चालू ठेवणार आहोत. तुम्ही जर आजच आमच्या चॅनलला भेट देत असाल तर कृपया तुम्ही आमच्या पूर्वीचे व्हिडिओ बघा आणि स्टेप बाय स्टेप करत करत इथपर्यंत या, म्हणजे तुम्हाला सगळं व्यवस्थित लक्षात राहील. आमचा चॅनल फक्त छोट्यांसाठीच आहे असं नाही, छोट्यांपासून मोठ्यांपर्यंत सर्वजण आमच्या चॅनलचा वापर करून व्यवस्थित इंग्रजी शिकू शकतात. त्यामुळे तुम्ही अजूनपर्यंत जर आमच्या चॅनलला सबस्क्राईब केलं नसेल तर प्लीज आमच्या चॅनलला सबस्क्राईब करा, लाईक करा आणि जास्तीत जास्त शेअर करा, जेणेकरून तुमचे मित्रमैत्रीण असतील, प्रियजन असतील, त्यांनाही या चॅनलचा लाभ घेता येईल. चला तर मग आता आपण व्हिडिओला सुरुवात करू. आजच्या व्हिडिओमध्ये आपण पाक पाहणार आहोत मे have, might हॅवचा वापर आणि त्याच्याशी रिलेटेड रिलेटेड सर्वसमावेशक वाक्य. चला तर मग सुरुवात करू. आता मे have, might हॅवचा उपयोग आणि वापर केव्हा केला जातो? तर भूतकाळातील संभव्य अस संभव असलेल्या गोष्टीबद्दल केला जातो. म्हणजे भूतकाळातील एखादी संभावना असेल किंवा संभव असेल गोष्ट होणे, त्याबद्दल केला जातो. म्हणजे भूतकाळातील एक गोष्ट शक्य होती पण वास्तविक ती होऊ शकली नाही या अर्थाने केला जातो, कदाचित म्हणून. म्हणजे भूतकाळात एखादी गोष्ट शक्य होती पण वास्तविक ती होऊ शकली नाही या अर्थाने केला जातो, कदाचित म्हणून. अशा प्रकारे मे have आणि माईट हॅवचा वापर केला जातो. आता त्याची वाक्य बघूया. मे have, might हॅवची सर्वसमावेशक वाक्य. पहिलं बघा, तिने कदाचित त्याला दुखवले असते पण तिने नाही केले. तिने कदाचित त्याला दुखवले असते पण तिने नाही केले. म्हणजे दुखवले असते पण वास्तविक ती घटना झालेली नाही, दुखवलं नाही असं वाक्य येणार. She may have hurt him but she didn't. She may have hurt him but she didn't. इथे लक्षात घ्या, याची रचना कशी असते तर शी आहे, तिने, तिने म्हणजे शी म्हणजे सब्जेक्ट आला. त्याच्यानंतर मे have use केलेला आहे. त्याच्यानंतर हर्ट म्हणजे व्ही थ्री येतो, क्रियापदाचं तिसरं रूप, आणि जो त्याच्यानंतर हिम आहे तो ऑब्जेक्ट, म्हणजे पुढचा जो काही भाग असेल तो ऑब्जेक्ट किंवा राहिलेला रिमेनिंग पार्ट्समध्ये येतो आणि ॲट लास्टला फुल स्टॉप. कशाला? विधानार्थी वाक्य आहे म्हणून. वाक्य ना, she may have hurt him but she didn't. She didn't म्हणजे तिने नाही केलं म्हणून शी डिडंट आलेलं आहे. त्याच्यानंतर दुसरं वाक्य बघा, रोहित दुकानात गेला असेल. रोहित दुकानात गेला असेल, गेलेला असू शकतो. वाक्य आहे ना, Rohit may have gone to the store. Rohit may have gone to the store. इथे पण बघा, Rohit subject, may have use केलेला आहे.
गेला असेल म्हणून शक्यता, संभावना आहे म्हणून, संभव आहे म्हणून. त्याच्यानंतर गोचं गॉन झालेलं आहे, व्ही थ्री, जाणे, गेला, गेला म्हणून काय गो वापरतात, त्याचं व्ही थ्री गॉन होतं. आणि टू the store म्हणजे दुकानात. अशा प्रकारे वाक्य आहे, Rohit may have gone to the store. त्याच्यानंतर तिसरं वाक्य, आपण काहीतरी चुकवले असेल. आपण काहीतरी चुकवले असेल म्हणजे त्यावेळी आपण काहीतरी चुकवलेलं असू शकेल असं आहे ते वाक्य येणार. We may have missed someone something sorry we have we sorry we may have missed something. We झालं सब्जेक्ट, त्याच्यानंतर मे have use केलेला आहे, मिसला ई डी लागलेला आहे, मिस्ड झालेला आहे कारण चुकवले, कारण व्ही थ्री यूज केला जातो मे हॅवच्या वाक्यात. आणि समथिंग म्हणजे काहीतरी, अशा प्रकारे हे वाक्य आहे. त्याच्यानंतर चौथं वाक्य, त्यांनी ते पाहिले असेल. त्यांनी ते पाहिले असेल. त्यांनी, त्यांनी म्हणजे खूप आहे, प्लुरल्स आहेत म्हणून दे कर्ता होणार, दे आलेला आहे. त्याच्यानंतर मे have use केलेला आहे. पाहणे, पाहणे म्हणजे सी होतं, त्याचं थर्ड रूप सीन होतं, S double E N seen, आणि इट म्हणजे ते, म्हणून they may have seen it असं झालेलं आहे. त्याच्यानंतर पाचवं वाक्य, माझे उत्तर कदाचित सामान्य असेल. माझे उत्तर कदाचित सामान्य असेल. इथे सब्जेक्ट आहे माझे उत्तर म्हणजे माय ॲन्सर, माय ॲन्सर पहिल्यांदा, त्याच्यानंतर मे have use केलेला आहे. त्याच्यानंतर काय येणार तर व्ही थ्री यूज करावं लागेल, क्रियापदाचं तिसरं रूप. आता असेल, असण्यासाठी बी असतं, बीचं थर्ड रूप बीन होतं, बी डबल ई एन, म्हणून बीन आलेलं आहे. आणि टू जनरल, टू जनरल म्हणजे सामान्य. ओव्हरऑल सेंटेन्स झालेला आहे my answer may have been too general असं. त्याच्यानंतर सहावं वाक्य, मी खूप चुका केल्या असतील. मी खूप चुका केल्या असतील. मी कर्ता आहे म्हणून आय येणार पहिल्यांदा सब्जेक्ट, त्याच्यानंतर मे have use केलेला आहे. त्याच्यानंतर मेड, मेड म्हणजे करणे, मेक आहे तो M A K E make V one होतो, त्याचा थर्ड व्ही थ्री होतं made, M A D E, म्हणून मेड आलेलं आहे. आणि अ लॉट ऑफ मिस्टेक्स म्हणजे खूप चुका, असं वाक्य झालेलं आहे. I may have made a lot of mistake, subject plus may have plus V three plus object किंवा remaining parts, at last full stop. त्याच्यानंतर नेक्स्ट सातवं वाक्य, कदाचित तिची ट्रेन चुकली असेल का. कदाचित तिची ट्रेन चुकली असेल का, अँड क्वेश्चन मार्क. वाक्य येणार आता असेल का, हो किंवा नाही उत्तर येणार, म्हणजे मे have वापरायला, म्हणजे मे auxiliary verbs पहिल्यांदा येणार. पण मे हॅव वापरताना एक लक्षात घ्या, मे पहिल्यांदा वापरायचं असतं, त्याच्यानंतर सब्जेक्ट येतो, त्याच्यानंतर हॅव येतं. जसं कुड हॅव वापरलं जातं, मे हॅव वापरलं जातं, मस्ट have वापरलं जातं, त्याच should have वापरलं जातं. सेम थिओरी इथे यूज केली जाते, स्ट्रक्चर इथे यूज केला जातो. मे वापरायचं, त्याच्यानंतर सब्जेक्ट ठेवायचं तिथे जो असेल तो, त्याच्यानंतर हॅव वापरायचं, त्याच्यानंतर व्ही थ्री येणार आणि त्याच्यानंतर ऑब्जेक्ट रिमेनिंग पार्ट्स असणार आणि ॲट लास्टला क्वेश्चन्स मार्क असणार, कारण प्रश्नार्थक आहे, इंट्रोगेटिव्ह सेंटेन्स आहे म्हणून. म्हणून वाक्य बघा, कजा कदाचित तिची ट्रेन चुकली असेल का? आता इथे लक्षात घ्या, तिची, तिची म्हणजे ती, म्हणजे तो सब्जेक्ट आहे, म्हणून मे नंतर काय येणार? ती, तिची म्हणजे शी आलेलं आहे, शी. त्याच्यानंतर have remaining जे आहे auxiliary verbs ते आलेलं आहे. त्याच्यानंतर चुकणे, चुकणे म्हणजे मिस होणे, त्याला ईडी लागलेला आहे, मिस झालेला आहे, कारण व्ही थ्री वापरतात म्हणून मिस्ड. आणि हर ट्रेन, हर ट्रेन म्हणजे तिची ट्रेन, तिची ट्रेन म्हणून तिथे आलेलं आहे तिची ट्रेन अँड तिथे आलेलं आहे क्वेश्चन मार्क. म्हणजे may she have missed her train, may she have missed her train and questions mark आलेला आहे. त्याच्यानंतर आठवं वाक्य बघा, इथे एक स्ट्रक्चर तुमच्या लक्षात आलंच असेल. May plus subject plus have plus V three plus object, जो रिमेनिंग पार्ट्स असेल तो ॲट लास्ट क्वेश्चन मार्क. त्याच्यानंतर आठवं वाक्य, कदाचित ती आनंदी असेल का? कदाचित ती आनंदी असेल का? सेम स्ट्रक्चर वर वापरला तसंच. आता ती आहे म्हणून मे शी हॅव आलेला आहे. त्याच्यानंतर असणे, असणे म्हणजे बी होतं, त्याचं व्ही थ्री बीन होतं म्हणून बीन आलेलं आहे आणि आनंदीसाठी हॅप्पी आलेलं आहे अँड ॲट लास्टला क्वेश्चन्स मार्क. सेंटेन्स झालेला आहे may she have been happy, may she have been happy. त्याच्यानंतर नेक्स्ट नववं वाक्य, शिपिंग दरम्यान कुरिअर डिलिव्हरी खराब झाली नसेल. शिपिंग दरम्यान कुरिअर डिलिव्हरी खराब झाली नसेल म्हणजे शिपिंग दरम्यान कुरिअर डिलिव्हरी खराब झालेली नसेल म्हणजे चांगली असेल असं आहे ते वाक्य. वाक्य येणार the courier delivery may not have damage during shipping. The courier delivery may not have damage during shipping. इथे पण लक्ष द्या, the courier delivery हे आलेलं आहे सब्जेक्टसाठी, त्याच्यानंतर मे not have आलेलं आहे. लक्षात घ्या, मे not have, मे हॅवच्या वाक्यात जर not use करायचं असेल तर मे पहिल्यांदा येणार, त्याच्यानंतर नॉट येणार, त्याच्यानंतर जो अनादर जो राहिलेला auxiliary verbs आहे म्हणजे हॅव आहे तो त्याच्यानंतर येतो. सेम जसं की प्रश्नार्थक वाक्यात बघा मे येतं, त्याच्यानंतर कर्ता येतो, त्याच्यानंतर हॅव येतं. तसंच इथे आहे, इथे फक्त काय येतं, मे येतं, त्याच्यानंतर निगेटिव्ह असल्यामुळे नॉट येतं आणि त्याच्यानंतर हॅव येतं. हे लक्षात घ्यायचं. The courier delivery subject, त्याच्यानंतर मे not have आलेलं आहे, त्याच्यानंतर खराब होणे. खराब होणे म्हणजे डॅमेज होणे. आता डॅमेज व्ही वन होतं, D A M A G E म्हणून डॅमेज आहे ते. त्याला डी लावलेला आहे, ई डी, कारण व्ही थ्री आपल्याला घ्यायचं आहे मे हॅवसोबत, म्हणून डॅमेज झालेलं आहे. आणि ड्युरिंग शिपिंग म्हणजे शिपिंग दरम्यान. Overall sentence, the courier delivery may not have damage during shipping. इथे स्ट्रक्चर तुमच्या लक्षात आलाच असेल. Subject plus may plus not plus have plus V three plus object and remaining parts. At last full stop येणार, कारण कसलं आहे वाक्य ते? विधानार्थी नकारार्थी वाक्य आहे म्हणून. त्याच्यानंतर नेक्स्ट दहावं वाक्य. कदाचित ती पोस्टमध्ये हरवली असेल. कदाचित ती पोस्टमध्ये हरवली असेल म्हणजे पोस्टामध्ये ती हरवली असेल, चुकली असेल. वाक्य आहे ना, It may have got lost in the post. It may have got lost in the post. Full stop. साधं वाक्य आहे. Subject may have V three, त्याच्यानंतर object and last full stop. कदाचितसाठी may have use केलेला आहे, संभव संभावनेसाठी. त्याच्यानंतर नेक्स्ट, जर तो थोडा जास्त विश्वासार्ह असता तर परिस्थिती वेगळी असती. जर तो थोडा जास्त विश्वासार्ह असता तर परिस्थिती वेगळी असती. आता वाक्य येणार बघा. परिस्थिती, थिंग्स, थिंग्स म्हणजे things may have been different if he was a bit more reliab reliable. इथे बघा, थिंग्स, थिंग्स परिस्थिती. Things may have been different. Things म्हणजे परिस्थिती, may have been different, different म्हणजे वेगळी असती तर. If he was a bit more reliable म्हणजे काय? जर तो थोडा विश्व जास्त विश्वासार्ह असता. कारण भूतकाळी वाक्य आहे. पहिलं जे वाक्य आहे ते नेक्स्ट दुसऱ्यांदा घेतलेलं आहे आणि जे दुसरं वाक्य आहे मराठीमध्ये ते पहिल्यांदा. म्हणजे things may have been different म्हणजे परिस्थिती वेगळी असती असं आहे ते. Things may have been different असण्यासाठी बीन वापरलेला आहे. थिंग्स म्हणजे परिस्थिती, वेगळीसाठी डिफरंट. त्याच्यानंतर जर तो थोडा जास्त विश्वासार्ह असता हे नंतर ॲड केलेलं आहे. If he was a bit more reliable असं आहे ते. अशा प्रकारे ते वाक्य जोडून जोडून केलेलं आहे. पहिलं दुसरं वाक्य पहिल्यांदा घेतलेलं आहे इंग्रजीमध्ये आणि पहिलं जे मराठीचं वाक्य आहे ते दुसऱ्यांदा घेतलेलं आहे इंग्रजीमध्ये, असं केलेलं आहे. त्याच्यानंतर नेक्स्ट बारावा, कदाचित कदाचित ते घडले असते. कदाचित ते घडले असते. इथे माईट have use केलेला आहे बघा. It might have happened. It might have happened. इथे लक्षात घ्या, सब्जेक्टमध्ये इट आलेलं आहे, त्याच्यानंतर माईट have use केलेला आहे. व्ही थ्री हॅपन, घडण्यासाठी हॅपन होतं, त्याचं ई डी लावल्यावर हॅपन्ड होतं, व्ही थ्री होतं ते हॅपन अँड प्लस ऑब्जेक्ट, जो रिमेनिंग पार्ट असेल तो. इथे लक्ष द्या, इथे हॅपन नंतर पार्ट नाही आहे, पण काही वेळा पार्ट असतो, ऑब्जेक्ट असतो. त्याच्यासाठी आम्ही ऑलरेडी.
दिलेली आहे रचना ऑब्जेक्ट म्हणून पुढे, नाही तर एवढ्यावरच वाक्य कंप्लीट होतं आहे ह्याच्या, म्हणजे हे जे वाक्य दिलं आहे त्यावरच हे वाक्य तेवढं कंप्लीट होतं, पण पुढे बाकीच्या वाक्यांमध्ये ऑब्जेक्ट असतो, रिमेनिंग पार्ट्स असतो, त्याच्यामुळे ऑब्जेक्ट पण इथे ॲड केलेला आहे. ॲट लास्टला फुल स्टॉप दिलेला आहे. त्याच्यानंतर नेक्स्ट तेरावं, तिला कोणी सांगितले असते, तिला कोणी सांगितले असते, तिला कोणी सांगितले असते, क्वेश्चन सेंटेन्स आहे इथे. आता क्वेश्चन सेंटेन्समध्ये कसं येणार, ह्याचं उत्तर हो किंवा नाही देता येत नाही, म्हणून कोणी आहे प्रश्नार्थक शब्द, म्हणून कोणी म्हणजे काय वापरलं जातं, हू वापरलं जातं, म्हणून हू आलेलं आहे बघा. Who might have told her, who might have told her and questions mark आलेला आहे. Who W H type words पहिल्यांदा आलेला आहे, त्याच्यानंतर माईट have use केलेला आहे, त्याच्यानंतर व्ही थ्री आलेला आहे आणि त्याच्यानंतर ऑब्जेक्ट किंवा रिमेनिंग पार्ट्स आहे तो, आणि ॲट लास्टला क्वेश्चन्स मार्क. इथे तुम्हाला थोडं कन्फ्युजन येईल, कन्फ्यूज व्हाल तुम्ही की इथे खाली बघा रचना दिलेली आहे आम्ही बघा, W H word plus might plus subject plus have plus V three plus object and remaining part at last question mark. इथे तुम्ही म्हणाल की हूच्या वाक्यामध्ये सगळं आहे, डब्ल्यू एच टाईप वर्ड्स म्हणजे हू आलं, माईट have आहे तिथे माईट दिलेलं आहे पण हॅव दिलेला आहे नंतर, सब्जेक्ट दिलेला आहे तिथे, माईट नंतर सब्जेक्ट दिलेला आहे पण वक्त वाक्य करताना तिथे सब्जेक्ट दिलेला नाही. तर लक्षात घ्या हूच्या वाक्याची कोण म्हणून असतो ते आपण सब्जेक्टबद्दलच विचारत असतो. हूच्या वाक्यामध्ये कोण आहे तो, कोण म्हणजे जो असतो ज्याचं नाव असतं तो सब्जेक्ट असतो. त्यामुळे हूच्या वाक्यामध्ये बहुतेक वाक्यांमध्ये काय असतं तर प्रश्नार्थक वाक्यामध्ये सब्जेक्ट येत नाही, त्यामध्ये सब्जेक्ट काय येत नाही, कारण सब्जेक्टबद्दलच आपण प्रश्न विचारत असतो. त्याच्यामुळे इथे मिसिंग आहे सब्जेक्ट. बघा माईट have direct आलेला आहे. जर सब्जेक्ट असता तर माईट आणि हॅवच्या मध्यभागी तो आला असता, माईट आणि हॅवच्या मध्यभागी माईट आला असता, त्याच्यानंतर सब्जेक्ट आला असता, त्याच्यानंतर हॅव आला असता. पण इथे हू म्हणून वाक्य आहे, हूचं वाक्य आहे, त्याच्यामुळे सब्जेक्ट इथे काय आहे ॲबसेन्स आहे, तिथे दिलेला नाही आहे तो, म्हणून माईट have आलेला आहे. त्याच्यानंतर टोल्ड व्ही थ्री आलेला आहे आणि हर ऑब्जेक्ट किंवा रिमेनिंग पार्ट्स अँड आट लास्टला क्वेश्चन मार्क आलेला आहे. हे डब्ल्यू एच टाईप वर्ड्स कशाला दिले आहेत, हूच्या वाक्यामध्ये जनरली असं होतं की सब्जेक्ट येत नाही. बाकीचे जे वाक्य आहेत व्हॉट असेल, व्हेन असेल, how much असेल, मेनी असेल, अजून काही काही असतील, व्हेअर असेल, त्या वाक्यामध्ये सब्जेक्ट येतो. माईट नंतर सब्जेक्ट, त्याच्यानंतर हॅव येतं, पण इथे येत नाही. हू असं वाक्य असल्यामुळे कोण आहे म्हणून, त्याच्यामुळे सब्जेक्टचं म्हणून आम्ही दिलेलं आहे स्ट्रक्चरमध्ये, तुमच्या लक्षात राहावं म्हणून. त्याच्यानंतर नेक्स्ट पुढे पण एक वाक्य येणार आहे, त्यावेळी तुम्हाला यामध्ये कळणार आहे की नक्की कसं आहे ते. बघा चौदावं वाक्य आता बघू. आपण त्यांना अधिक सांगू शकलो असतो का? आपण त्यांना अधिक सांगू शकलो असतो का? ह्याचं उत्तर हो किंवा नाही म्हणजे auxiliary verbsने सुरुवात म्हणजे माईट हॅवने, म्हणून माईट येणार पहिल्यांदा. त्याच्यानंतर सब्जेक्ट आहे आपण, आपण म्हणजे आम्ही, म्हणून वी आलेलं आहे. त्याच्यानंतर हॅव आलेलं आहे. त्याच्यानंतर बीन म्हणजे असतो, असण्यासाठी बीन वापरलेलं आहे. बीचं थर्ड रूप बीन झालेलं आहे. Able to, able to tell them more, able to tell them more and questions mark हे ऑब्जेक्ट पार्टमध्ये आलेलं आहे. ऑब्जेक्ट रिमेनिंग पार्ट्समध्ये तो गेलेला आहे. ओव्हरऑल सेंटेन्स आलेला आहे might we have been able to tell them more, might we have been have been able to tell them more and questions mark आलेला आहे. अशा प्रकारे से सेंटेन्स आहे. इथे स्ट्रक्चर आपण बघितलेलं आहे might plus subject plus have plus V three plus object, remaining parts असेल तो ॲट लास्ट क्वेश्चन्स मार्क असं आलेलं आहे. त्याच्यानंतर पंधरावं वाक्य, त्याने त्याचे ईमेल पाहिले नव्हते किंवा त्याने त्याचे ईमेल पाहिले नसते, म्हणजे पाहिलेलं नसेल त्याने, असं वाक्य आहे. आता हे वाक्य कसं आहे तर निगेटिव्ह सेंटेन्समध्ये आहे. वाक्य येणार त्याने, त्याने म्हणजे तो आला म्हणून ही आलं सब्जेक्ट. त्याच्यानंतर माईट आलेलं आहे. वर आपण पाहिलेलं आहे मे नॉ मे हॅवचं कसं आहे, मे not have येतं, सेम माईट not have असं येतं इथे निगेटिव्ह असल्यामुळे. माईट पहिल्यांदा येतं, त्याच्यानंतर सब नॉट येतं, त्याच्यानंतर जो रिमेनिंग auxiliary verbs आहे हॅव तो नंतर येतो. म्हणून इथे बघा he might not have seen his email, he might not have seen him email. Him म्हणजे त्याचे, स्वतःचे ईमेल त्याने पाहिलं नसेल. सीन म्हणजे पाहणे, सी होतं एस डबल ई, सीचं थर्ड रूप होतं सीन, व्ही थ्री, म्हणून सीन आलेला आहे. He might not have seen him email. त्याच्यानंतर नेक्स्ट सोळावं, तिने काय केले असते का, तिने काय केले असते का, तिने काय केले असते का, हे वाक्य बघा. आता तुम्ही म्हणत असाल जो वर वाक्य दिलेलं आहे त्यामध्ये काय आहे, हू होतं, हूचं वाक्य होतं. मी तुम्हाला सांगितलेलं की वाक्य एक येणार आहे त्यामध्ये तुम्हाला ते मिळणार. वरचं जे वाक्य आपण बघितलेलं तर हूचं वाक्य, त्यामध्ये सब्जेक्ट होता तो ॲबसेंट होता, न होता. तुम्हाला क-, क-, परत तुम्ही चेक करू शकता, तेरावं वाक्य आहे ते तुम्ही चेक करा आणि त्याच्यानंतर तुम्हाला कळेल त्याचं वाक्यामध्ये काय होतं. तर तिथे हूचं वाक्य होतं, तिथे सब्जेक्ट काय होता, ॲबसेंट होता, कारण सब्जेक्ट असतो तो त्याबद्दलच हूबद्दल प्रश्न विचारलेला होता. त्यानंतर मी तुम्हाला हे पण सांगितलं होतं की हूच्या वाक्याने तसा नसतो, सब्जेक्ट नसतो, येत नसतो, कारण त्याच्याबद्दलच विचारलं जातं. पण बाकीची वाक्य आहेत प्रश्नार्थक, त्यामध्ये सब्जेक्ट येतो. आता हेच वाक्य बघा, तिने काय केले असते का, तिने काय केले असते का, काय कायसाठी व्हॉट वापरलेला आहे, डब्ल्यू एच टाईप वर्ड्स. त्याच्यानंतर माईट आलेला आहे, त्याच्यानंतर हॅव आलेला नाही तर शी आलेला आहे, कारण इथे तिने म्हणून आहे, ती म्हणून आहे.
ती म्हणून आहे म्हणजे तो सब्जेक्ट आहे म्हणून इथे शी आलेला आहे बघा. What might she have done? What might she have done and questions mark आलेला आहे. इथे पूर्ण तुम्हाला सगळं स्ट्रक्चर जे आहे तसं तुम्हाला मिळतं. इथे डब्ल्यू एच वर्ड्स आलेला आहे व्हॉट म्हणून, त्याच्यानंतर माईट आलेला आहे, त्याच्यानंतर सब्जेक्ट आलेला आहे शी म्हणून, त्याच्यानंतर हॅव आलेला आहे, त्याच्यानंतर व्ही थ्री आहे डन म्हणून आणि ॲट आणि त्याच्या पुढे ऑब्जेक्ट. म्हणजे इथे ऑब्जेक्ट ॲबसेन्स आहे कारण इथे दिलेला नाही आहे. तो ऑब्जेक्ट असतो किंवा क्वेश्चन्स मार्क लास्टला येतो आणि पूर्ण ओव्हरऑल. म्हणजे तुम्हाला आता लक्षात आलं असेल की हूच्या वाक्यामध्ये कशाला दिलेला नाही सब्जेक्ट, कारण त्याच्याबद्दलच आपण विचारलेलं असतं म्हणून. पण इथे बघा, इथे व्हॉट आहे, तिथे सब्जेक्ट दिलेला आहे, कारण इथे आपल्याला ऑलरेडी माहिती आहे सब्जेक्ट कोण आहे, तिने म्हणून आहे, त्याच्यामुळे इथे दिलेलं आहे. हे व्यवस्थित लक्षात ठेवा. त्याच्यानंतर नेक्स्ट सतरावं, त्याने मला पार्टीला बोलावले नसते का? त्याने मला पार्टीला बोलावले नसते का? अँड क्वेश्चन्स मार्क. हे कसलं वाक्य आहे? तर नकार विधानार्थी नकारार्थी वाक्य आहे. सॉरी, विधानार्थी नाही, ते प्रश्नार्थक नकारार्थी वाक्य, कारण प्रश्नचिन्ह आहे ना म्हणून प्रश्नार्थी नकारार्थी वाक्य आहे. आता इथे कसं असतं तर माईट पहिल्यांदा येतो, कारण प्रश्न हो किंवा नाही उत्तर येतं म्हणून माईट पहिल्यांदा आलेला आहे, auxiliary verbs म्हणून माईट आलेला आहे. त्याच्यानंतर सब्जेक्ट ही आलेला आहे, त्याच्यानंतर नॉट वापरलेला आहे नॉट, त्याच्यानंतर हॅव आलेला आहे जो रिमेनिंग आहे, माईट हॅवचा रिमेनिंग जो auxiliary verbs आहे तो त्याच्या नॉट नंतर आलेला आहे. त्याच्यानंतर व्ही थ्री वापरलेला आहे इन्व्हायटेड म्हणून. त्याच्यानंतर जो काही पार्ट असेल तो ऑब्जेक्ट किंवा रिमेनिंग पार्ट्समध्ये आलेला आहे आणि ॲट लास्टला क्वेश्चन्स मार्क आलेला आहे. ओव्हरऑल सेंटेन्स कसं झालेलं आहे बघा. Might he not have invited me to the party? Might he not have invited me to the party and questions mark. म्हणजे त्याने मला पार्टीला बोलावले नसते का? Might he not have invited me to the party and questions mark असं आहे तो वाक्य. त्याच्या structure might subject plus not plus have plus V three plus object means remaining parts at last question mark. त्याच्यानंतर अठरावं वाक्य, तो जास्त झोपला असता. तो जास्त झोपला असता. वाक्य येणार, तो येणार, साधं वाक्य आहे विधानार्थी, त्याचप्रमाणे विधानार्थी वाक्याची रचना आहे. तोसाठी सब्जेक्ट तो आहे म्हणून ही पहिल्यांदा आलेला आहे. त्याच्यानंतर माईट have use झालेला आहे, माईट have use केलेला आहे आणि झोपला असता म्हणजे ओव्हरस्लेप्ट, ओव्हरस्लेप्ट आलेला आहे म्हणजे जास्त झोपणे म्हणजे ओव्हरस्लेप्ट, म्हणून वाक्य झालेलं आहे he might have overslept. He might have overslept. Overslept हे व्ही थ्री आहे, सम लक्षात घ्या. स्लीपचा स्लेप्ट आहे तो, ओव्हरस्लीप फर्स्ट होतं त्याचं V one and V three होतं ओव्हरस्लेप्ट म्हणून S L E P T म्हणून आलेलं आहे and full stop V three.
त्याच्यानंतर नेक्स्ट एकोणीसावं वाक्य. मी माझे पाटी मी माझे पाकीट टेबलावर सोडले असते. मी माझे पाकीट टेबलावर सोडले असते. इथे मी आहे सब्जेक्ट म्हणून, साधं विधानार्थी वाक्य म्हणून सब्जेक्ट आलेला आहे पहिल्यांदा आय. त्याच्यानंतर माईट have use केलेला आहे. त्याच्यानंतर सोडणे, सोडणे म्हणजे left, L E F T, V three आहे तो, लिव्हचा लेफ्ट होतं इथे म्हणून लेफ्ट आलेला आहे एल ई एफ टी. त्याच्यानंतर my wallet on the table, my wallet on the table हे ऑब्जेक्ट किंवा रिमेनिंग पार्ट्समध्ये आलेलं आहे. ॲट लास्टला फुल स्टॉप. ओव्हरऑल सेंटेन्स झालेलं आहे I might have left my wallet on the table. I might have left my wallet on the table. Subject plus might have plus V three plus object किंवा remaining part at last full stop. अशा प्रकारे रचना आहे त्याची. त्याच्यानंतर विसावं वाक्य. तुला शाळेत फटकारले असेल. तुला शाळेत फटकारले असेल. तुला तुला सब्जेक्ट होता यू म्हणा, यू आलेला आहे. त्याच्यानंतर might have, might have use केलेलं आहे. त्याच्यानंतर स्कोल्डेड, स्कोल्डेड म्हणजे फटकारणे, लक्षात घ्या स्कोल्डेड म्हणून फटकारणे. ॲट school, ॲट school म्हणजे शाळेत. मग अशा प्रकारे वाक्य आहे. यू त्याचे subject might have plus V three plus ऑब्जेक्टमध्ये आहे. You might have scolded at school असं आहे. त्याच्यानंतर एकविसावं वाक्य बघा. मला वाटतं तिचा तिला आमच्याबद्दल माहिती असेल. मला वाटतं तिला आमच्याबद्दल माहिती असेल. आता मला वाटतं, मला वाटतं म्हणजे I think आलं ते. I think she might have known about us. I think she might have known about us. I think मला वाटतंसाठी घेतलेलं आहे. त्याच्यानंतर तिला आमच्याबद्दल माहिती असेल हे वाक्य कसं आलेलं आहे? She might have known about us म्हणजे शी आलेलं आहे सब्जेक्ट, त्याच्यानंतर माईट have use केलेला आहे. त्याच्यानंतर नोन, नो लक्ष, नोन कशाचं आहे? थर्ड रूप नोचं, K N O W, K N O डब्ल्यूचं V three होतं known, K N O W. Knew होतं K N E W, V two होतं, व्ही थ्री होतं नोन होतं K N O W N आणि नोईंग होतं व्ही फोर. हे लक्षात घ्या. म्हणून इथे काय आलेलं आहे? नोन आलेलं आहे, कारण व्ही थ्री यूज केलं जातं. आणि अबाउट अस, अबाउट अस म्हणजे आमच्याबद्दल, म्हणून वाक्य आलेलं आहे I think about she have sorry I think she might have known about us. अशा प्रकारे सेंटेन्स आलेलं आहे ते. इथे लक्षात घ्या, she might have known about us हे कशाचं आलेलं आहे? Subject plus might have plus V three आणि त्याच्यानंतर ऑब्जेक्ट किंवा रिमेनिंग पार्ट असं आलेलं आहे ते.
त्याच्यानंतर बावीसावं वाक्य, रितू ऑस्ट्रेलियाला गेली असती. रितू ऑस्ट्रेलियाला गेली असती. वाक्य येणार, Ritu might have moved to Australia. Ritu might have moved to Australia म्हणजे गेली असती, संभावना असती, संभव असतं ते. म्हणून इथे काय आलेलं आहे? माईट have use केलेला आहे. Ritu subject, might have use केलेला आहे. त्याच्यानंतर move, M O V E, move हे व्ही वन होतं, त्याला ई डी लावले, डी लावलेला आहे, म्हणजे ई ऑलरेडी आहे, त्याच्यामुळे फक्त डी लावायचा, म्हणून ई डी झालेलं आहे, मूव्ड आलेलं आहे आणि टू ऑस्ट्रेलिया, ऑस्ट्रेलिया वाक्य आलेलं आहे. Ritu might have moved to Australia. अशा प्रकारे ही वाक्य आहे. मे have, might have म्हणजे संभव, संभावना व्यक्त करण्यासाठी. म्हणजे केव्हा जर भूतकाळात एखादी गोष्ट आपण करायची ठरवली होती पण ती झाली नाही, कदाचित झाली नाही, पूर्ण होऊ शकली नाही, त्याच्यासाठी माईट have use केलेलं आहे, म्हणजे संभावना व्यक्त केलेली आहे. अशा प्रकारे ही मे have, might हॅवची ॲक्युरेट म्हणजे स्ट्रक्चर वाईज तुम्हाला सांगितलेलं आहे. जशी वाक्य असतात तसं जसं जसं स्ट्रक्चर त्याचा चेंज होत जातो त्याप्रमाणे तुम्हाला सांगितलेलं आहे. ते व्यवस्थित लक्ष देऊन ऐका आणि त्याप्रमाणे करा. तुम्हाला आणखी पण वाचताना वगैरे तुम्हाला ती सेंटेन्स तुम्हाला भेटतील, ती तुम्ही व्यवस्थित काढा, सेपरेट काढा आणि त्यांचा पण सराव करा. कशाला, त्यामुळे तुम्हाला काय अधिकची माहिती मिळू शकते, तुमचं जे काही कन्फ्युजन असेल ते तुमचं सॉर्ट आऊट होऊ शकतं, तुम्हाला कळू शकते. त्याच्यामुळे व्यवस्थित करा. ही वाक्य समजली नसती तर व्हिडिओ परत बघा, म्हणजे तुम्हाला काही कन्फ्युजन राहणार नाही. त्याचप्रमाणे आमचे अदर सोशल मीडिया प्लॅटफॉर्म्स पण आहेत, ते तुम्हाला माहिती असतीलच, तरी पुन्हा आठवण करून देतो की आमच्या की आमचं फेसबुक पेज आहे इंग्लिश स्पीकिंग विथ स्वप्नील स्मिताचा भाऊ. प्रतिलिपी मराठी अकाउंट पेज आहे स्मिताचा भाऊ म्हणून. लिंक्डइन अकाउंट आहे अँड स्वप्नील स्मिताचा भाऊ म्हणून. आणि आम्ही इंस्टाग्राम अकाउंटवर पण ॲक्टिव्ह आहोत नाईक स्वप्नील म्हणून. तिथे पण बरीचशी माहिती दिलेली आहे, त्यामुळे तिथे जाऊन पण आम्हाला फॉलो करायला विसरू नका. चला तर मग आता आपण भेटणार आहोत नेक्स्ट व्हिडिओजमध्ये एक नवीन टॉपिक घेऊन आणि त्याची वाक्य घेऊन. तोपर्यंत धन्यवाद.